Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, RPI Athawale गट, RPI Kharat गट यांच्यासह 15 घटक पक्ष अशा महायुतीचा पहिलाच जिल्हास्तरीय मेळावा धुळे शहरातील अग्रवाल भवनात आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाजपचे धुळे शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल हे समन्वयकपदी तर प्रत्येक पक्षाचे एक एक पदाधिकाऱ्यांची समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी बोलताना सांगितले की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना 2024 मध्ये पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे, म्हणून आपण सर्वजण सोबत आलो आहोत. त्या निमित्तानं आपल्याला भारतात विश्वगुरू बनवायचे आहे असा संकल्प आपण करूया, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केलं.
आज आपण एक सगळा संकल्प घेऊन आलेलो आहोत. भारताचे लाडके प्रधानमंत्री मोदी साहेबांना पुन्हा 2024 मध्ये प्रधानमंत्री करायचं आहे आणि हा संकल्प ज्यांना ज्यांना करायचा आहे त्यांनी हात वरती करा. आज आपल्याला भारताला विश्वगुरु बनवायचं आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक साधर्म्य आहे. आपण सगळेजण देशावर प्रेम करणारे आहोत, देशभक्त. तुमच्या आमच्यासाठी सगळ्यात आधी देश, नंतर संघटना आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपण. आणि म्हणून या देशाला बलदंड
या महामेळाव्याला खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी मंत्री आमदार जयकुमार रावल, आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळा गावित यांच्यासह 15 पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.